तर नमस्कार मित्रांनो, तर ही जी घटना आहे ही घटना आहे गुजरातमधली. गुजरातमध्ये एक कामाठी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक मुलगी जी लहानपणापासून पूर्ण कष्टाने चांगल्या पदावर पोहोचती, ती चांगली पोलीस अधिकारी होती. आणि त्यानंतर घराचं जे वातावरण आहे, घरामध्ये तिची आई, तिची लहान बहीण आणि तिचे वडील. वडील हे काही त्यांच्या फॅमिलीमध्ये जास्त काही राहत नसतात, त्यामुळं मुलीला फक्त आपल्या आईचा आधार असतो. त्यानंतर होतं असं, जी मुलगी आहे चांगल्या पदावर जाते आणि घरचे तिला आग्रह करतात की आता तुझं वय भरपूर झालं आहे, त्यामुळे तू आता लग्न केलं पाहिजे. मुलीचं नाव होतं प्रिया. प्रिया ही तीस वर्षाची होती आणि घरच्यांकडून म्हणजेच तिच्या आईकडून, बहिणीकडून म्हणणं होतं की तू लवकरात लवकर लग्न करून घे, अशी त्यांची इच्छा होती. पण प्रिया बोलते की मला अजून थांबायचं आहे, माझ्या घरच्यांना सांभाळल असा मुलगा मला पाहिजे आहे. त्यासाठी ती खूप स्थळं तिच्यासाठी येतात. आल्यानंतर एक स्थळ एक दिवशी एक स्थळ तिला तिच्यासाठी येतं आणि आल्यानंतर तिच्या आईपुढं खूप मोठी डिमांड करतात पैशाची, हुंडा मागतात. ती गोष्ट प्रियाला पटत नाही. ती साफपणे त्या घराला, त्या नवरदेवला नकार देते. आणि त्यानंतर जी प्रिया असते ती आपल्या ड्युटीवर जॉईन होते. त्याचबरोबर एक दिवस होतं असं, प्रिया आपला जो बायोडाटा असतो तो बायोडाटा एका वेबसाईटवर टाकते आणि टाकल्यानंतर तिला मेसेज येतो. मेसेज आल्यानंतर ती मुलासोबत त्या बोलायला लागते. बोलणं चालणं त्यांचं व्यवस्थित होतं. आठ दिवस ते बोलतात आणि बोलल्यानंतर नवव्या दिवशी ते एका ठिकाणी भेटतात. तो समोरचा जो मुलगा असतो तो सांगतो की माझं नाव अरविंद आहे आणि मी एक आर्मी ऑफिसर आहे. त्यानंतर प्रियाला ह्या सगळ्या गोष्टी पटतात आणि ती अरविंदला भेटण्यासाठी एका हॉटेलमध्ये बोलवते. आल्यानंतर जो अरविंद असतो त्याच्याकडून एका वेटरला धक्का लागतो ते तर तो त्याची मदत करतो. ही गोष्ट देखील जी प्रिया आहे तिला पटते आणि पटल्यानंतर जो अरविंद आहे तो बसतो, प्रियासोबत व्यवस्थित बोलतो. प्रियाच्या मनात अरविंदविषयी एक प्रेम निर्माण होतं, पण अरविंद खरंच खरा आहे की फ्रॉड आहे हेच आपण बघणार आहोत. तर जी वेबसाईट थ्रू जो प्रियाचा कॉन्टॅक्ट झालेला असतो लग्नासाठी, अरविंदसोबत बोलते. त्याचबरोबर अरविंदचं तिचं बोलणं होतं. अरविंद बोलतो की आपण लग्न केलं पाहिजे. त्यानंतर प्रिया पण त्याचा स्वभाव बघून होकार देते. त्यानंतर एक दिवस ठरवला जातो. प्रियाच्या घरी अरविंद बघण्यासाठी आपल्या आईला घेऊन येतो. त्याला वडील नसतात आणि आल्या आल्या सर्व काही बघून वगैरे सगळं काही होतं आणि झाल्यानंतर जी प्रिया असते तिला पण अरविंद आवडत असतो, त्यामुळे अरविंद पण होकार देतो. त्यानंतर पाच सहा दिवसावरच झटपट लगेच एंगेजमेंट करायचं ते ठरवतात आणि एंगेजमेंट झटपट असल्यामुळं जी प्रिया असते ती अरविंदला बाजूला बोलवते आणि बोलते की एवढ्या झटपट का एंगेजमेंट? तर अरविंद बोलतो मला पाच सहा दिवसामध्ये पुन्हा आर्मीमध्ये जॉईन व्हायचं आहे, त्यामुळेच मी आता लवकरात लवकर आपली एंग एंगेजमेंट झाली पाहिजे.
त्यानंतर जो अरविंद असतो त्या सर्व गोष्टींना होकार देतो. प्रिया पण होकार देते, कारण मुलगा चांगला आहे, आपली केअर करणार आहे, या गोष्टी सगळ्या काही पटतात. त्यानंतर जो अरविंद असतो तिथून निघून जातो. त्यांचं बोलणं चालणं सुरू असतं. एक दिवस जी प्रिया असते ती आपल्या ड्युटीवर निघण्यासाठी चाललेली असते. रस्त्यामध्ये एका ठिकाणी वड्यावाल्याकडे थांबते. ती डेली तिथं जात असते, त्यामुळे त्या वड्यावाल्यासोबत तिची चांगली मैत्री झालेली असते. पण जे वड्यावाला आहे, जो वडापाव बनवणारा व्यक्ती आहे, त्याचं एकतर्फा प्रेम हे प्रियावर झालेलं असतं. ज जी प्रिया आहे ती वडापाव करणाऱ्या रोहितला सांगते की माझं लवकरच लग्न आहे. तर जो रोहित असतो तो प्रियाला बोलतो की प्रिया, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि ही घे आमटी, मी तुझ्यावर प्रेम करत आहे, प्रेम मी तुझ्यावर प्रेम करतोय असं रोहित सांगतो. त्यानंतर जी प्रिया असते ती बोलते, तुझं डोकं फिरलंय का रोहित? मी कोण आहे, तू कोण आहे, आपलं जजमेंट तरी बसेल का? मी तुझ्याकडं तुझ्याकडं फक्त एका भावाच्या नजरेनं बघते असं प्रिया बोलते. अरविंदच्या डोक्यामध्ये तो राग गेलेला असतो. तिथून मग त्यांच्या दोघांचं भांडणं होतं. त्यानंतर जी प्रिया असते ती पोलीस स्टेशनला जाते आणि गेल्यानंतर सर्व काही तिचं व्यवस्थित सुरू असतं. तर प्रियाला याबाबत काहीही माहीत नसतं. तर प्रिया एका ठिकाणी म्हणजे बाहेर जाते, सिटीमध्ये, घरापासून जवळजवळ पन्नास किलोमीटर ती जाते आणि तिथं एक व्यक्ती येतो आणि प्रियाच्याच गन्नी प्रियावर चार पाच गोळ्या धाडतो आणि प्रियाचा तिथंच मृत्यू होतो. त्यानंतर एक व्यक्ती तिथं आलेला असतो, तो बघतो आणि पोलिसांना कॉल करतो. कॉल केल्यानंतर पोलीस जेव्हा चौकशी करतात, सगळं काही बघतात, तेव्हा पोलिसांना पण धक्का बसतो की हिच्याकडं पोलिसांची पिस्तूल कशी आली? हा सर्वात मोठा प्रश्न पोलिसांपुढे उभा होता. सर्व काही जेव्हा ते मोबाईलच्या साह्याने पूर्ण डिटेल्स काढतात तेव्हा प्रियाचा घराचा पत्ता पोलिसांना सापडतो. त्यानंतर प्रियाच्या घरी पोलीस जातात आणि तिची आई आणि बहीण असतात. बहीण आणि आईला पोलीस सांगून टाकतात की प्रियाचा मृत्यू झाला आहे. घरी गेल्यानंतर पोलिसांना पण समजतं की प्रिया ही पी एस आय आहे. ही गोष्ट समजल्यानंतर तिला देखील आश्चर्याचा धक्का बसतो. तर घरच्यांना देखील आश्चर्याचा म्हणजेच पोलिसांना आश्चर्याचा धक्का बसतो. त्यानंतर जी प्रिया तर वारलेली आहे हे घरच्यांना समजतं, पण वडिलांना याबाबत काहीही झालेलं नसतं, कारण प्रियाचे आणि प्रियाच्या वडिलांचे हे खटके कायम उडत असतात, त्यामुळं वडिलांना काहीच वाटत नाही त्या बाबतीत. तर दुसरीकडं पोलीस जो प्रियाचा मोबाईलचा सी डी आर आहे तो काढतात आणि काढल्यानंतर त्यांना एक तपासात एक गोष्ट समजते. एक अरविंद नावाचा व्यक्ती प्रियासोबत खूप दिवसापासून बोलत आहे, ही गोष्ट पोलिसांना समजते. तर सर्वात आधी पोलीस अरविंदला चौकशीसाठी बोलावतात. अरविंद सांगतो की मी आर्मी ऑफिसर आहे आणि मला चांगल्या पद्धतीने मी मला जवळजवळ पाच वर्ष मी आर्मीमध्ये सर्व्हिस केली आहे आणि मी कर्नल आहे असं सांगतो. अरविंद सांगतो की मी पाच वर्षापासून आर्मीमध्ये आहे.
आणि मी आता कर्नल आहे. ही गोष्ट पोलिसांना थोडी कशी खटकते, कारण पोलिसांना माहीत असतं की पाच वर्षामध्ये आर्मीमध्ये कोणीही कर्नल होत नाही. ही गोष्ट जेव्हा पोलिसांना समजते तेव्हा अरविंदलाच पोलीस रिमांडमध्ये घेतात. त्याची जेव्हा चौकशी करतात तेव्हा अरविंद सांगतो की एका वेबसाईटच्या थ्रू आम्ही मुलींना फसवतो आणि त्यांच्याकडून पैसे उकळतो, असा अरविंद दावा करतो. त्यानंतर तो सांगतो की मीच प्रियाचा हत्या केली आहे. पोलीस विचारतात की तू असं का केलं, तर अरविंद सांगतो प्रियाला माझ्याबद्दल समजलेलं असतं, कारण पाच वर्षामध्ये कुणी कर्नल होत नाही ही गोष्ट प्रियाला समजलेली असते आणि ती माझं भांडं फोडणार होती, त्यामुळेच मी तिची हत्या केली. आतापर्यंत मी जवळजवळ पन्नास ते साठ मुलींना फसवलं आहे अशाच पद्धतीनं, असं अरविंद सांगतो आणि तो प्रियाला मारल्याचा गुन्हा देखील कबूल करतो. तर प्रेक्षक मित्र हो, तुम्हाला ही कथा घटना कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.